मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी आरोपपत्र दाखल केल्यानंतर अनेक नवीन गोष्टी समोर येत आहेत. वाल्मिक कराडसह संतोष देशमुख हत्या प्रकरणातील टोळी पुरती अडकणार असल्याचं दिसून येत आहे. पोलिसांनी वाल्मिक कराड आणि इतरांविरोधात एक दोन नव्हे तर जवळपास 66 पुरावे जमवले आहेत. वाल्मिक कराडच संतोष देशमुखांच्या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचं समोर आलंय. खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या हे तिन्ही प्रकरण एकत्र केलं असून तिन्ही प्रकरण एकाच कारणातून घडल्याचा आरोपही दोषारोप पत्रात करण्यात आलाय. कट कुठे रचला याची माहिती आणि पुरावे सीआयडीच्या हाती लागलेत. देशमुख यांना मारहाण होताना केला गेलेला व्हिडिओ कॉल हा कोणा व्यक्तीला नव्हे तर मोक्कारपंती नावाच्या एका व्हॉट्सअॅप ग्रुपवर प्रतीक घुलेनं केला होता. कृष्णा आंधळेची मोकारपंती असा या व्हॉट्सअॅप ग्रुपचं नाव होतं. या ग्रुपमध्ये 5 ते 6 जणांनी संतोष देशमुख यांना कसं मारहाण होते हे पाहिलं होतं. फॉरेन्सिककडून हा व्हिडिओ सीआयडीला मिळाल्यानंतर त्याचे छोटे छोटे 10 ते 12 व्हिडिओ तयार झाले आणि त्यातूनच या व्हिडिओमधील व्यक्ती आणि सीआयडीनं या प्रकरणात ताब्यात घेतलेली व्यक्ती यांची फॉरेन्सिक तपासणी झाली. या व्हिडिओतील काही फोटो हे या आरोपपत्रात जोडण्यात आलेत. सुदर्शन घुले हा कशा प्रकारे संतोष देशमुखला मारहाण करतोय हे दिसत आहे. जवळपास 3 तास ही मारहाण झाली. येथे 41 इंची एक गॅसचा पाईप आढळून आला. या पाईपची एक बाजू गोलाकार केलेली आणि त्यावर काळ्या करदोड्यानं गुंडाळून मूठ तयार केली. याच पाईपवर लालसर रक्ताचा डाग आढळलाय. एक लोखंडी अर्धा इंच गोलाकार मूठ असलेला पाईप आढळला. त्यात लोखंडी तारेचे 5 क्लच वायर बसवले. अपहरण केलेल्या वाहनातील चालक सीट, मॅटिंग आणि इतर ठिकाणी रक्ताचे डाग पोलिसांना आढळून आलेत. त्याशिवाय सुदर्शन घुलेचे ATM card, pan card आणि बँक पासबुक वाहनात आढळले. या हत्येप्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या विष्णू चाटे याचा मोबाईल मात्र अद्याप सीआयडीला सापडलेला नाही. चाटेचा मोबाईल पोलिसांच्या तपासात अत्यंत महत्त्वाचा पुरावा ठरण्याची शक्यता आहे. चाटे याच्या फोनवरूनच वाल्मिक कंपनीच्या अधिकाऱ्यांशी बोलत होता. त्यावरून त्यानं 2 कोटींच्या खंडणीची मागणी केली होती. तेव्हा त्यानं हातपाय तोडण्याची धमकी दिली होती. एकूणच काय तर हे पुरावे सापडल्यामुळे वाल्मिक कराड आणि त्याची गँग पुरती अडकल्याचं बोललं जातंय. Bureau report, Maharashtra news 24.